आज आपण भरपूर औषधी गुणधर्म असलेल्या करटुल्याची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. काही ठिकाणी याला कंटोळे किंवा काटलं असं देखील म्हटलं जातं. ही एक पावसाळी रानभाजी आहे जी चवीला अतिशय सुंदर लागते. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण तीनशे ग्रॅम करटुले घेतलेत आणि ते मिठाच्या पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवल्यानंतर परत दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत, जेणेकरून भाजीला लागलेली धूळ किंवा माती व्यवस्थित निघून जाईल. त्यासाठी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता आपण हे कट करून घेऊया. तर पुढचा देठ आणि मागचा भाग काढून टाकायचा आणि त्यानंतर आपण हे आता कट करून घेऊया. उभे किंवा आडवे असे पातळ काप करून घ्यायचे. तर मी हे अशा प्रकारे गोलाकार कट करून घेतलेले आहेत. अगदी पातळ काप करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे मी सगळी भाजी कापून घेतली. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक मध्यम आकाराचा कांदा. तर कांदासुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचा. पावसाळ्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात उपलब्ध असते, तर नक्की करून बघा आणि खूप पौष्टिकसुद्धा असते. तर हा एक कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि गॅसवरती एक कढई घेतले, त्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेतले. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तेल छान तापलं की मग यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा तेलावरती छान दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. तर कांदा छान परतून झालेला आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर मी सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि तसंच अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो तो सुद्धा टाकून घेतला आणि ते सुद्धा व्यवस्थित तेलावरती छान परतून घ्यायचं. आता काही मसाले ॲड करू. तर इथे मी दोन चमचे लाल तिखट मिरची पावडर वापरलेली आहे आणि पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी रोजच्या वापरातले मसाले आहेत तेच वापरलेले आहे. तर हे मसाले तेलावरती एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायचं, अगदी मंद गॅसवरती. आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली जी भाजी आहे ती यामध्ये टाकून घेऊया आणि तीसुद्धा व्यवस्थित छान मसाल्यांमध्ये परतून घेऊया.
दोन ते तीन मिनटं छान परतून झालं की यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर मीठ टाकल्यामुळे आणि यानंतर आपण झाकण देणार आहोत. तर मीठ टाकल्यामुळे छान अशी मऊ होते भाजी आणि लवकर शिजायला मदत होते. तर आपण हे मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून जे मसाले आहेत ते करपणार नाहीत. आणि आता झाकण देऊन आपण साधारण सात ते आठ मिनटं मंद गॅसवरती शिजवून घेऊया. मध्ये एक दोन वेळा चेक करून बघायचं शिजले का. तर आता मी साधारण सात ते आठ मिनटानंतर चेक करते. तर बघू शकता अगदी व्यवस्थित शिजलेली आहे भाजी आपली. आता यानंतर आपण दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट वापरणार आहोत. तर याऐवजी तुम्ही खवलेलं ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, त्यामध्ये सुद्धा छान लागते भाजी. तर शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले आणि मग थंड झाल्यावरती मिक्सरला बारीक पावडर करून घेतली. तर ती मी इथे एक ते दोन चमचे इतकी वापरलेली आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं असंच शिजवून घ्यायचं. तर आता झालेली आहे आपली भाजी रेडी. तर बघू शकता अगदी सुंदर कलरसुद्धा आलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.